तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ. तर व्हिडिओ कशासाठी करत आहे तर तुम्हाला सांगू का, आता काल आपण मतदान केलेलं आहे. तर आता असं झालेलं आहे की आपण मतदान केलेलं आहे, पण ज्यांना मतदान आपण केलेलं आहे तर तो नेता निवडून आला पाहिजे असं सगळ्यांनाच वाटत असतं. मला पण तेच वाटत आहे. तर आता वेध लागलेले आहे मतमोजणीचे, कोण निवडून येणार कोण निवडून येणार. तर मतमोजणी आहे 23 तारखेला, म्हणजे परवाच्या दिवशी मतमोजणी आहे. तर कुणीही गडबड करू नका, कुठं भांडणं करू नका, काही करू नका, कारण जे निवडून येणार ते निवडून येणारच. उगाच आपण तर्कवितर्क करत बसण्यामध्ये काही अर्थ नाही. जो नेता निवडून यायचा तो नेता निवडून येणारच. शेवटी कसं आहे, ज्यांना जास्त मतं पडणार तोच नेता निवडून येणार. पण असं वाटतं की आपलं मत आहे ते बाद होऊ नये, तोच नेता निवडून यावा, हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. माझं पण आहे, मला पण वाटतं मी ज्यांना मत केलेलं आहे ते निवडून यावं. बघू आता काय होतं. आता कोण निवडून येते कोण निवडून येत नाही ते आता 23 तारखेलाच कळेल. तर आता आपल्याला वेध लागलेले आहेत 23 तारखेचे. तर तुम्ही पण, तुम्हाला पण वाटतच असणार आता कोण निवडून येईल कोण निवडून येईल. The weight and watch म्हणायचं आता. बघू आता काय काय होतंय. कैवल्य पण मला म्हणतोय आई येतील येतील निवडून सगळेजण. होणार कैवल्य? हो म्हणतोय तो. बघू आता काय काय होतंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि काय चुकलं असेल तर मी काय सॉरी म्हणणार नाही. टाइमपास व्हिडिओ केलेला आहे, बघा कसा वाटतोय ते. आणि व्हिडिओ कसा झाला आहे ते पण सांगा. तर करवीर तालुक्यामध्ये 84% मतदान झालेलं आहे. 84 का 85% मतदान झालेलं आहे. बघू आता काय होतंय. तर मुलगी माझी मगाशी म्हणत होती 84 का 85% झालेलं आहे मतदान. दरवर्षी तेवढंच मतदान होतंय. 25% मतदान कुठं जातं कुणास ठाऊक. 25% नाही, 20%, 20%, 20% मतदान कुठं जातं कुणास ठाऊक.